सगळे शिका. का सरकार उलट पालट करू नये आम्ही. चार महिन्याचं लेकरू मी आज पहिल्यांदा बघितलं आंदोलनात आलेलं. आईच्या कमरेवर होता, वरून पाऊस सुरू, मीडियाच्या बांधवाने ते दाखवलंय. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब वेदना साधी नाही, तुम्हाला नाही वेदना कळायची. फुकट मराठ्याच्या मतावर मोठे झालेले तुम्ही बोके, मराठ्यांच्या जीवावर खाऊन तुम्हाला ढेऱ्या सुटल्या. पण मराठे जर मागास लागले तर ढेरी सापडणार नाही, पाठवड बी सापडायचं नाही तुमचं. तुम्ही समजून घ्या, माझे आई बहिणी पावसात रस्त्यावरती मला किती वेदना होत असतील, आमचे लेकरं एका टक्के हुकल्यावर आम्हाला किती वेदना होत असतील. आम्ही कधी जातीवाद नाही करत, पण तुम्ही आमच्या पवित्र मराठ्यांना जातीवादाचा डाग लावला. फडणवीस साहेब आम्ही आम्ही कधी जातीवाद केला? मी आत्ताच उदाहरण सांगतो. ज्यावेळेस सगळ्या सोयीचा अध्यादेश काढा आधी सुद्धा काढायची ठरली, त्यावेळेस सरकारनं मला विचारलं, आपण मराठ्यांसाठी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करू. म्हणलं आधी छगन भुजबळ सारखे आपल्या बुद्धीचे नाहीये, सगळ्या जाती धर्माच्या लेकराला अंमलबजावणी करा, सगळ्यांच्या लेकराचं चांगलं होईल त्याच्यात जात कशाला आणायची. सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीत सगळ्या जाती धर्माचे लोक आरक्षणामध्ये जाणार आहे. दुसरं, मोफत मुलींना शिक्षण केलं, त्यावेळेस सरकार म्हणलं मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण करू शंभर टक्के. म्हणलं याच्यात कशाला जात आणायची, लेक बाळी सगळ्यांची, सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण करा. ही मराठ्यांची अवलाद आहे आणि मराठ्यांचे संस्कार आहेत. नाही करत आम्ही जातीवाद. फक्त तुमचं दुखणं एक आहे, तुमची जात एक आली त्यावेळेस जातीवाद नाही, आणि माझी जात एक आली की तुम्ही जातीवाद म्हणता. वा, तुम्ही हजारो वेळेस पडला त्यावेळेस तुम्हाला काय नाही वाटलं. यावेळेस मराठ्यांनी नाही पाळलं तरी माझ्या पवित्र मराठ्यांना तुम्ही डाग लावला का तुम्ही पाळलं म्हणून. मराठ्यांना त्रास देऊ नका, मी त्रास सहन नाही करू शकत. आमची खतखत, आमच्या वेदना तुम्हाला नाही कळायची. ज्यावेळेस आमचा मराठ्यांचा बाप ऊस तोडायला जातो ना, लेकरं घरी ठेवतो, सांभाळायला म्हातारे आई बाप आहेत, पोरगा ऊस तोडायला गेलाय, पोरं शाळेत येत, एक छोट पोरग पात्राला ठेवलंय, ऊसाच्या मुळीवर स्वतःच्या काळजाला बसवलं या मराठ्यांच्या लोकांना. पूर्ण तोडायचं होईपर्यंत आई बापांना मागं वळून सुद्धा नाही बघितलं. ऊसाच्या मुळीवर ठेवलेलं पोरग आहे की मेलंय. ही साधी सोपी वेदना नाहीये, कारण ऊस यासाठी तोडायचा की माझ्या लेकरं शिकून मोठे झाले, ते जर अधिकारी झाले तर माझ्या वाट्याला आलेला कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला यायचं नाही. सरकारला ही वेदना माझ्या मराठ्यांची कधी कळणार आहे? माझा हमाली करणारा मराठा त्यालाही वाटतंय माझा लेकरू अधिकारी हो. एस टीवर ड्रायव्हर असणारा, टेम्पोवरती ट्रॅक्टरवरती ड्रायव्हर असणाऱ्या मराठ्यांनाही वाटतं माझा लेकरू अधिकारी व्हावं. रिक्षा चालणाऱ्या मराठ्यांनाही वाटतं माझा लेकरू अधिकारी व्हावं. म्हणून मायबापाव, शेतकरी मराठ्यांचं म्हणणं आहे माझं लेकरू अधिकारी व्हावं. परंतु यांनी सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र केले आणि आपल्या विरोधात रान उठवले. मागणी काय? आपण जातीवादी नसून यांची मागणी काय? जातीवादी कोण याच्यावर सिद्ध होत आहे. छगन भुजबळ महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र केले आणि या भारत देशात आतापर्यंत कोणाच्या सरकारी नोंदी सापडलेल्या नाहीत. भारत देशात सरकारी नोंदी ओबीसी आरक्षणातल्या फक्त मराठ्यांच्या सापडल्यात, फक्त मराठ्यांच्या. त्या नोंदी रद्द करा म्हणतोय छगन भुजबळ. आणि चारही बाजूनं मला घेरायचा आणि उघडं पाडायचा प्रयत्न केलाय. सरकारने सुद्धा मला उघडं पाडायचा प्रयत्न केलाय. कारण काय, हे पोरगा इतकं निष्ठावान आहे, हे पोरगा आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला चारही बाजूने घेरा, याला एक तर बदनाम करा, नसता याचा काहीतरी घातपात करा. सरकार, छगन भुजबळ, तुला काय सांगू आता, तू काय घातपात करणार आहे बरबा, किंवा सरकार मला काय घातपात करेन मा तू मी त्या दिवशीच बेडातून सांगितलं, फक्त रातचे झोपल्यावर येऊ नको. जो कोण मला मारणारा येणार आहे ना त्याला माना फक्त मी जागा असले रे, तो एका भुकेत दाताने पाहिले तर मराठ्याच्या आवनात सांगणार नाही. तू काय मला साधं सोपं समजतो का काय? मी फक्त वजनाने कमी, बाकी कमी नाही. आणि मला ते